नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अलीकडे जगभरातल्या विमानतळांवर, विशेषतः आपल्या भारतीय विमानतळांवर देखील थेट प्रवेश अगदी सोपा झाला आहे. सारं काही ॲटोमॅटिक. पंधरा ऑगस्टला त्या ग्लोबल एंटरप्रिन्युअर्स कॉन्क्लेव्हसाठी मी दुबईला जाण्यासाठी विमानतळावर गेलो आणि पुढल्या दहाव्या मिनिटाला बिझनेस लाऊंजमध्ये होतो. समोर बघतो ते प्रतापराव पवार. त्यांच्याशी आपण ओळख करून घेतली. मला तुमच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. प्रतापराव म्हणाले, मी पण दुबईला निघालो आहे, आपण विमानात गप्पा मारूया. कारण त्यांना उद्योगपती फिरोदिया त्यांची त्यांचं कुटुंबीय बसलं होतं, त्यांच्याशी बोलायचं होतं, गप्पा मारायच्या होते. ते त्यांच्या गप्पांमध्ये रमले. मी तोपर्यंत माझं खाणं पिणं केलं, कारण विमानातलं जेवण मला फारसं आवडत नाही. त्यानंतर अर्थातच आम्हाला दोघांनाही जी ई सीसाठी दुबईला जायचं होतं. विमानात बसलो. माझी सीट मागे होती, पण फिरोदिया यांच्या सुनेनं मला प्रतापरावांच्या शेजारी असलेली सीट उपलब्ध करून दिली आणि त्या माझ्या पाठीमागे जाऊन बसल्या, माझ्या जागेवर जाऊन बसल्या. प्रतापरावांमध्ये आणि माझ्यामध्ये मग छान गप्पा झाल्या. मित्रांनो, तीन तासांपैकी फार तर पंधरा वीस मिनटं मी बोललो असेल. उरलेले अडीच पावणे तीन तास प्रतापराव बोलत होते आणि मी मंत्रमुग्ध होऊन ऐकत होतो. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की आजपर्यंत जे मी पाळलेलं आहे की समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलताना तुमच्यावर विश्वास बसणं फार महत्त्वाचं असतं आणि तो विश्वास पुढल्या काही मिनिटात जिंकायचा असतो. कारण पत्रकारांवर विश्वास ठेवणं थोडंसं कठीण. अमुक एखादी भावनेच्या भरात सांगितलेली गोष्ट जर पत्रकारांना बोलून लिहून तो मोकळा झाला तर समोरचा अडचणीत येऊ शकतो. मला असं वाटतं की प्रतापरावांना माझ्याविषयी विश्वास बसला असावा. ते अगदी मनमोकळेपणानं बोलत होते. अनेक offtherecord प्रश्न मी त्यांना विचारले आणि त्यावर ते दिलखुलास बोलत होते. मी त्यांना अडचणीत आणेल असं कुठेही त्यांना वाटलं नसावं. त्यानंतर पुढले चार दिवस आम्ही दुबईत होतो, तेव्हाही छान गप्पा मारत होतो.
आणि त्यातून मला शरद पवारांचे हे बंधू फार वेगळे वाटले. त्यांच्याविषयी अनेक अफवा आहेत, समज गैरसमज आहेत, त्यावर देखील मी त्यांना छेडलं, पण त्यांनी त्या साऱ्या शंकांचं निरसन अगदी खुबीनं केलं, किंबहुना त्यात सत्यता होती. मित्रांनो, अनेक मला विचारतात की तुम्ही पत्रकारितेत यशस्वी आहात असं तुम्हाला वाटतं का? मी म्हणतो मी कितपत यशस्वी आहे त्याची मला कल्पना नाही, काळजी नाही, पर्वा नाही, चिंता नाही, पण मी समाधानी आहे. देवानं वर गेल्यानंतर जर विचारलं की पुढल्या जन्मी काय व्हायचं आहे, तर नक्कीच माझं उत्तर असेल, मला पुन्हा एकदा पत्रकारितेतच यायचं आहे. समाधानी यासाठी की आपल्या राज्यातले जे असामान्य आहेत, ज्यांनी वेगळं काहीतरी केलं आहे, त्या साऱ्यांशी सतत दिवसभर संबंध येतो आणि त्यांच्याशी गप्पा मारताना, त्यांच्या सहवासात राहताना, त्यांची माहिती घेताना एक वेगळा आनंद मिळतो. मित्रांनो, प्रतापराव जेव्हा विमानतळावर आले तेव्हा ते व्हीलचेअरवर बसून होते. म्हटलं कशासाठी ही धडपड? पण विमानात बसेपर्यंत तेवढे ते व्हीलचेअरवर होते. त्यानंतर पुढले चार दिवस एखाद्या तरुणाला लाजवावं एवढा त्यांच्यात उत्साह संचारलेला होता. कोणाचाही आधार न घेता आता ऐंशीच्या आसपास असणारे प्रतापराव, त्यांचा तो उत्साह, त्यांचा तो वावर, त्यांचं ते बोलणं, त्यांची ती स्मरणशक्ती, त्यांची त्यांचं ते भाषाप्रभुत्व, त्यांच्या आठवणी, ते सारं काही अचंबित करणार होतं. शरद पवारांचे भाऊ ते, त्यामुळे त्या दोघांमध्ये या साऱ्याच बाबतीमध्ये समानता होती, साम्य होतं. मित्रांनो, मी त्यांना बोलण्याच्या ओघात हळूच विचारलं की शरद पवार यांच्या निवृत्तीनंतर अजित पवार बाजूला ठेवून पवारांचं राजकीय वारसा चालवणारा नेमका कोण? म्हणजे सुप्रिया सुळे, युगेंद्र, रोहित पवार, अजितदादांची दोन्ही मुलं की आणखी कोणी?
अभिजितसुद्धा. कारण अभिजित भलेही ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नसेल, प्रतापरावांचा मुलगा जो सकाळ सांभाळतो, पण अभिजितचा वर्तमानपत्र ताब्यात असल्यामुळे अप्रत्यक्ष सतत राजकीय संबंध असतो. अगदी विमानामध्ये अभिजितचं आणि मोदींचं पंधरा वीस मिनटं तेही फोनवर बोलणं त्यांनी मला ऐकवलं. थोडक्यात काय, तर अभिजित देखील अप्रत्यक्ष राजकारणाशी संबंधित आहे, किंबहुना तो एक वर्तमानपत्र चालवत असल्यामुळे त्याचा अर्थातच साऱ्याच पक्षामध्ये घरोबा आहे, सगळ्यांशी संबंध आहे. पण अभिजित आणि प्रतापराव दोघांमध्ये मतभेद आहेत असं मी त्यांना विचारलं. ते म्हणाले मतभेदाचा प्रश्न नाही, काही वैचारिक भूमिका वेगळ्या असू शकतात, पण अभिजितनं जेव्हा सकाळची धुरा हाती घेतली तेव्हा एकाच वेळी दोन बॉस एकाच व्यवसायात असावेत, मला ते पटत नव्हतं, मी बाजूला झालो. त्यानंतर अभिजितनं सकाळ उत्तमरित्या सांभाळला. तरी मित्रांनो, माझी जी माहिती अशी की लिखाणाच्या बाबतीमध्ये किंवा प्रतापराव असताना ज्या पद्धतीचे अनेक दर्जेदार माणसं त्यांच्या सभोवताली त्या वर्तमानपत्रात होते, ते अभिजितला जमलेलं नाही. वाटेल ती माणसं त्यांच्याकडे घुसलेली आहेत, ज्यांना दर्जा नाही, दुकानदारी आहे. प्रतापरावांना देखील मी त्यावर छेडलं, ते म्हणाले better way to keep mum. तरीही अभिजित विषयी असलेला सार्थ अभिमान त्यांच्या बोलण्यातनं जाणवत होता. वेगळा अभिजित ज्याचं विविध विषयांवर प्रभुत्व आहे, तो आगळा वेगळा अभिजित रंगवून सांगताना तो या पवारांच्या घराण्यातला वेगळा कसा माझ्या लक्षात आला. चुका होत असतात, कारण प्रतापरावांच्या भूमिकेत अभिजित शिरणं अशक्य आहे. प्रतापराव जेव्हा त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली सकाळ चालवायला घेतला तेव्हा त्यांचे इतरांशी संबंध ह्युमॅनिटी ग्राउंडवर होते. अभिजितला सारं काही आयतं मिळालं आहे, त्यामुळे जमिनीवर असलेल्यांना अभिजित फारसं बघत असावं वाटत नाही.
प्रतापराव आणि अभिजित कुठल्याही ठिकाणी, अगदी माझ्या घरात देखील मी आणि विक्रांत आमच्या दोघांमध्ये नेमकं तेच घडतं की मी ज्या ठिकाणी इमोशनल होतो, भावनिक होतो, त्या ठिकाणी विक्रांतची भूमिका अतिशय ताठर असते, वेगळी असते, प्रोफेशनल असते. तेच नेमकं पवारांच्या घरात. त्याच प्रतापरावांना मी विचारलं की मला नेमकं सांगा की शरदरावांनंतर नेमका कोण? एकही क्षणाचा त्यांनी पॉज न घेता मला सांगून टाकलं, शरद पवारांची खऱ्या अर्थानं जागा घेईल तो रोहित पवार. अर्थात मी देखील त्या संदर्भामध्ये मागे बोललो आहे, कारण त्यांचं असं म्हणणं सांगणं की Supriya is so straightforward, ती खूप सरळ मार्गी आहे. शरदरावांची मुलगी असूनही तिला अनेक डावपेच कळत नाही, किंबहुना कुठे थांबायचं, कुठे पुढे जायचं, कोणाशी काय बोलायचं, अनेकदा तिच्या ते ध्यानीमनी नसतं. She is innocent politician. Sharadrao तिला सांभाळून घेतात, पण रोहित फार वेगळा आहे. त्याची विचार करण्याची भूमिका, अर्थात तो आत्ता लहान आहे, पण अभिजित नक्कीच शरदरावांच्या रांगेत बसला असेल. मित्रांनो, दुसरा आणखी एक महत्त्वाचं माझ्या लक्षात आलं प्रतापरावांशी गप्पा मारताना, याच पद्धतीच्या अनेकदा माझ्या आप्पासाहेब, दिवंगत आप्पासाहेब पवारांशी देखील गप्पा व्हायच्या. पण आप्पासाहेब अस्वस्थ असायचे. मी मागे एकदा तुम्हाला सांगितलं की शरद पवारांच्या बाबतीमध्ये बोलताना त्यांची ती अस्वस्थता जाणवायची. किंबहुना आपण राजकीयदृष्ट्या शरदरावांच्या आसपास नाही याची त्यांना खंत असायची. ती खंत ते व्यक्त करायचे, बोलून दाखवायचे. पण प्रतापरावांच्या बोलण्यातून मात्र सतत शरद पवारांविषयीचा असलेला आदर, प्रेम जाणवत होता. कुठेही शरदरावांविषयी नकारात्मक भूमिका, नकारात्मक बोलणं कुठेही आढळलं नाही. थोडक्यात काय, तर प्रतापरावांचं शरद पवारांवर असलेलं नितांत प्रेम दिसून येत होतं. सगळ्यात महत्त्वाचं असं मित्रांनो की पवारांच्या घरात आता पूर्वीसारखी एकी राहिलेली नाही याची खंत अप्रत्यक्ष त्यांच्या बोलण्यातून जाणवत होती. अनेकदा मला सांगितलं जातं की प्रतापराव हे ब्राह्मण द्वेष्टे आहेत. मी त्यांना ते छेडलं. त्यावर ते म्हणाले की आमच्या पुण्यातल्या काही विघ्न संतोषी ब्राह्मणांविषयी माझ्या मनात राग असेल, पण मी ब्राह्मण द्वेष्टा नाही. असं असतं तर अगदी ठरवून लव्ह मॅरेज नाही, माझी मुलगी मी ब्राह्मणाच्या घरात दिली नसती आणि सून म्हणून मी ब्राह्मण मुलीला घरात आणलं नसतं, अगदी ठरवून. त्यामुळे प्रतापरावांनी हा मुद्दा एका क्षणात माझा खोडून काढला. दुसरा आणखी जी ई सीच्या मुद या गेट टुगेदर दरम्यान माझ्या असं लक्षात आलं की तिथे जवळपास जगातले पाच सहाशे मराठी उद्योजक एकत्र होते. त्या साऱ्यांशी बोलण्याच्या ओघात माझ्या लक्षात आलं आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्या पाचशेपैकी जवळपास चारशे हे बी जे पी विरोधातले होते. ते पवारांना मानणारे किंवा बी जे पी किंवा महायुती विरोधातले होते. पण त्या साऱ्यांशी गप्पा मारताना त्या साऱ्यांना माहिती होतं की येस, मला मिशन देवेंद्र राबवताना अतिशय आवडतं. त्या बाबतीत मी सतत आघाडीवर असतो, किंबहुना ती बाजू घेतो. आणि त्या साऱ्यांच्या मनामध्ये फडणवीस हे महायुतीचे मुख्यमंत्री असूनही, भारतीय जनता पक्ष आणि संघाचे असूनही त्या साऱ्यांच्या मनामध्ये फडणवीसांविषयी कुठेही भीती नव्हती. होता तो आदरयुक्त दरारा. त्या साऱ्यांना अगदी मनापासून भावलेला मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. फडणवीस हेच दीर्घकाळ मुख्यमंत्री असावेत जो तो मला पटवून सांगत होता, मनापासून सांगत होता. प्रतापराव देखील फारसे वेगळे नव्हते. मी लिखाणामध्ये जेव्हा प्रतापराव आणि देवेंद्र असे संबंध सांगितले तेव्हा त्यांचा फोन आला. ते म्हणाले, hemantjoshi, देवेंद्रविषयी देखील माझ्या मनात आदर आहे. कृपया देवेंद्रच्या मनातून मी उतरेल या पद्धतीने लिखाण करू नये. मित्रांनो, अर्थातच प्रतापराव पवार हा विषय संपणारा नाही. मला नक्की त्यावर पुन्हा एकदा बोलायला आणि लिहायला आवडणार आहे आणि मी ते नक्की करणार आहे. अनेक गौप्यस्फोट त्या निमित्तानं मी करणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.